नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण इंग्रजी विषयाचा पुढचा घटक घेणार आहोत, punctuation mark. Punctuation mark म्हणजे काय? मराठीतून विरामचिन्हे. तसे तर खूप सारे विरामचिन्हे आहेत, पण अभ्यासाला आपल्याला पाच सहा महत्वाची विरामचिन्हे आहेत. ती कुठली बघूया. इंग्लिशमधील विरामचिन्हे कुठली कुठली? comma, त्यानंतर question mark, exclamation mark, त्याच्यानंतर full stop, त्यानंतर कॅपिटलायझेशन आणि apostrophe. ही सहा महत्वाची punctuation marks आहेत जे आज आपण अभ्यासणार आहोत. सर्वात प्रथम punctuation mark आहे कॅपिटलायझेशन. कॅपिटलायझेशन कॅपिटलायझेशन म्हणजे काय की वाक्यातील कुठलं अक्षर, कुठलं अल्फाबेट कॅपिटल येणार. ठीक आहे, तर त्यासाठी काही रूल्स आहेत. रूल्स म्हणजे नियम आहेत. सहा नियम आहेत, ते आपण वन बाय वन बघूया. आता बघूया कॅपिटल लेटर रूल्स, म्हणजे कुठलं अक्षर किंवा कुठला अल्फाबेट हे कॅपिटल म्हणजे म्हणजे मोठ्या मोठ्या अक्षरात येणार. आता एकच लिहितो कॅपिटल मध्ये आपण असा, आणि स्मॉल मध्ये कसं लिहितो तर असा. मग कुठलेही अक्षर अशा फॉर्म मध्ये कधी येणार हे आता आपण बघणार आहे. त्याचा सर्वप्रथम नियम आहे कॅपिटल लेटरचा रूल म्हणजे नियम कुठला? पहिले तर वाक्याची सुरुवात, किंवा इंग्लिशमध्येच त्याला काय म्हणतात? Beginning of a sentence. Sentence म्हणजे वाक्य आणि बिगिनिंग म्हणजे सुरुवात. वाक्याच्या सुरुवातीला येणारं अक्षर ते कधी पण कॅपिटल लेटर मध्येच येतं. फॉर एक्झाम्पल, पहिलं एक्झाम्पल आहे, एक दोन एक्झाम्पल दिलेत मी. पहिलं आहे the cat is sleeping. The cat is sleeping म्हणजे मांजर झोपलेली आहे. ह्या वाक्यामध्ये, ह्या सेंटेन्समध्ये जे पहिलं अक्षर आहे ना, काय आहे? टी एच the चा शब्दाचं पहिलं अक्षर टी, ते कसं आलंय? कॅपिटल. सेम खाली we went to school, आम्ही शाळेत गेलो. ह्या वाक्याच्या सुरुवातीचं अक्षर काय आहे? डब्ल्यू. म्हणून डब्ल्यू काय केलं मी? कॅपिटल लेटर मध्ये लिहिलं, म्हणजे मोठ्या अक्षरात लिहिलं. हा आहे कॅपिटलायझेशनचा पहिला नियम. आता कॅपिटलायझेशनचा दुसरा नियम बघूया. ज्यावेळी वाक्यामध्ये विशेष नाम येते, विशेष नामलाच इंग्लिशमध्ये काय म्हणतात? Proper noun. विशेष नाम म्हणजे काय की एखाद्या व्यक्तीला किंवा व्यक्तीचं नाव, विशेष नाव म्हणजे तो मुलगा आहे, हे मुलगा हे काय झालं? सामान्य नाव झालं. पण तो त्या मुलाचं नाव राहुल आहे, मग ते राहुल काय झालं? विशेष नाम. त्या वेगवेगळ्या शहरांना नावं दिलेली असतात आपण, देशांना नावं असतात, संस्थांना नावं असतात, नदीला नाव असतं, पर्वताला नाव असतं. ज्यावेळेस एक स्पेसिफिक नाव देतात ना विशेष, त्याला काय म्हणायचं? विशेष नाव. त्यालाच इंग्लिशमध्ये काय म्हणायचं? Proper noun. आता इथं काय लिहिलंय? व्यक्तींची नावे, ठिकाणे, देश, शहरे, नद्या, संस्था यांना जी दिलेली नावं आहेत ना, त्यांची सुरुवात कशाने करतो आपण? कॅपिटल लेटरने करतो. उदाहरणार्थ मी घेते प्राची.
प्राची एका व्यक्तीचं नाव आहे ना, मग त्याची सुरुवात कशाने करणार मी? कॅपिटल लेटरनी. पी हा कॅपिटलमध्ये लिहिला. त्यानंतर सिटी आपण लिहिलं पुणे. पुणे सिटी, मग पुण्यातलं पहिलं प कसं लिहिलं? कॅपिटलमध्ये. त्यानंतर इंडिया देशाचं नाव आहे ना, मग आय कसं लिहिणार आपण सुरुवात? कॅपिटलने. त्यानंतर एखाद्या नदीचं नाव घेऊया आपण, गंगा. गंगा. आता ह्यामध्ये पण गंगा हे विशेष नाव आहे म्हणून त्याच्या पहिल्या सुरुवातीचं अक्षर काय? कॅपिटलमध्ये. त्यानंतर एखादी संस्था घेऊया. संस्था बा गुगल. गुगल ही सुद्धा एक संस्था आहे. मग गुगलचं पहिलं अक्षर कसं घेतलं मी? कॅपिटलमध्ये. म्हणजे समजलं, ज्यावेळी वाक्यामध्ये विशेष नाम येतं त्यावेळी त्याचं पहिलं अक्षर हे कॅपिटलच हवं. आता कॅपिटलायझेशनचा तिसरा नियम आहे की I, capital I हे सर्व सर्वनाम मी या अर्थाने वापरतो. Suppose I am a teacher. इथं आय म्हणजे काय? मी. मी आयचा अर्थ काय होतो? मी. मी शिक्षक आहे. मग आय हे सर्वनाम मी या अर्थाने आले तर काय करायचं त्याला? ते वाक्यात कुठेही असो, ते आपण काय वापरणार? कॅपिटलमध्येच वापरणार. स्वतंत्र आय. स्वतंत्र आय म्हणजे काय? आय कुणालाही जोडून नको, तो एकटाच एकटाच पाहिजे. मी म्हणजे आय म्हणजे मी. वाक्यात कुठेही आला तरी तो नेहमी कॅपिटल असावा. For example, he know that I was there. त्याला माहिती होती की मी तेथे आहे. तर ह्या वाक्यामध्ये आय का वाक्याच्या सुरुवातीला आहे का? नाही. तरीही मी आय कॅपिटलमध्ये घेतला, कारण की आय इथं कसं म्हणून वापरलाय मी? सर्वनाम. माझ्या नावाऐवजी मी इथं आय वापरलाय सर्वनाम म्हणून. आयचा अर्थ काय? मी. म्हणून हा वाक्यात कुठेही आला, शेवटी जरी आला असता तरी मी त्याला काय दिलं असतं? कॅपिटलमध्येच लिहिलं असतं. आता कॅपिटलायझेशनचा चौथा नियम आहे, जर वार, महिने, सण म्हणजेच इंग्लिशमध्ये काय? डे, मंथ आणि फेस्टिवल यांची जर नावे वाक्यात आली ना तर त्यांची सुरुवात कशाने करणार आपण? कॅपिटल लेटरने. फॉर एक्झाम्पल वार, कुठलाही एक वार घेऊया. मी घेतला मंडे. मंडे म्हणजे सोमवार. मंडे यातला पहिला अक्षर काय? एम. ते कसं लिहिलं मी? कॅपिटलमध्ये. त्यानंतर महिने, कुठला एक महिना बघ घेऊया, जून घेऊया. जून. जून हे महिन्याचं नाव आहे म्हणून त्याला वाक्यात कुठेही आलं तरी मी काय करणार? कॅपिटलने त्याची सुरुवात करणार आहे. एखादं फेस्टिवल घेऊया. फेस्टिवल म्हणजे काय? सण. फॉर एक्झाम्पल दिवाळी घेऊ आपण. दिवाळी. दिवाळी पण हे एक फेस सणाचं नाव आहे म्हणून मी ते सुरुवात कशाने केली? कॅपिटल लेटरने. आता पुढचा पाचवा नियम काय आहे? काय वाक्यात जर भाषा किंवा राष्ट्रीय राष्ट्रीयत्व आलं कुठलंही, त्याच्याशी रिलेटेड शब्द आला ना, तो काय लिहिला आपण? कॅपिटलमध्ये लिहिणार. भाषा आणि राष्ट्रीयत्वाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? लँग्वेज आणि नॅशनॅलिटी. नॅशनॅलिटी म्हणजे राष्ट्रीयत्व. आता एक कुठलीही भाषा पकडा, मराठी देऊया. मराठी ही भाषेचं नाव आहे ना, म्हणून ते कसं लिहिलं मी? कॅपिटल लेटरमध्ये स्टार्टिंग त्याची. त्यानंतर नॅशनॅलिटी इंडियन घेऊया.
इंडियन. इंडियन म्हणजे भारतीय. मग त्याची पण सुरुवात कशी केली मी? कॅपिटलने केली. असंच तुम्ही वेगवेगळे कुठलीही लँग्वेज येऊ देत, इंग्लिश, हिंदी, तामिळ, कुठलीही आली तरी त्याची सुरुवात कशी करणार तुम्ही? कॅपिटल लेटरने. आणि राष्ट्रीयत्व पण चायनीज, अमेरिकन, इंडियन, जॅपनीज, कुठलंही राष्ट्रीयत्व आलं तरी त्याचं पहिलं लेटर कसं लिहिणार तुम्ही? कॅपिटल लेटरने. आता कॅपिटलायझेशनचा शेवटचा नियम आहे, ज्यावेळी वाक्यामध्ये पदव्या किंवा मानद पदे येतात ना, म्हणजे टायटल्स अँड हॉनिफाईज, तर अशा वेळी आपण काय करणार, ते जे पदवी किंवा मानद पद आहे ना, ते त्याची सुरुवात कॅपिटल लेटरने करतो. फॉर एक्झाम्पल, कुणाच्याही नावासमोर डिग्री असते ना, सपोज डॉक्टर शिंदे, मग अशा वेळी ते डॉक्टरचं डी आहे ना, तो कॅपिटलमध्ये येणार. किंवा आपण लिहूया प्रेसिडेंट ओबामा. ओबामा प्रेसिडेंट होते ना अमेरिकेचे, तर मग ते प्रेसिडेंट हे ओबामांचं पद काय आहे, मानद पद प्रेसिडेंट, मग त्याचं पहिलं काय अक्षर कॅपिटलमध्ये येणार. ठीक आहे. आता पुढचं punctuation mark आहे full stop. फुल स्टॉपलाच मराठी म्हणतात, मराठीत म्हणतात पूर्णविराम. आता एवढं तर बेसिक माहिती असतं की फुल स्टॉप हे वाक्य पूर्ण झाल्याची खूण आहे. म्हणजे कुठलंही वाक्य आपलं पूर्ण झालं ना, आपण काय देतो? फुल स्टॉप. ते लक्षात ठेवायचं, वाक्य पूर्ण झालं तर काय द्यायचंय? फुल स्टॉप. पण कुठली वाक्य पूर्ण झाल्यावर, एक तर ते कुठलं पाहिजे विधानार्थी, म्हणजे त्यालाच काय म्हणतात इंग्लिशमध्ये असर्टिव्ह सेंटेन्स, किंवा ते वाक्य आज्ञार्थी पाहिजे म्हणजे इम्परेटिव्ह सेंटेन्स इंग्लिशमधून. आता त्यातला फरक बघूया. आता हे बघा, मी उदाहरणासहित सांगते. सर्वप्रथम I am happy, साधं वाक्य, मग अशा वाक्याला काय म्हणायचं? विधानार्थी वाक्य किंवा असर्टिव्ह सेंटेन्स. आणि अशा विधानार्थी वाक्याच्या शेवटी काय लिहिणार आपण? फुल स्टॉप म्हणजे पूर्णविराम. ठीक आहे. आता दुसरं उदाहरण आहे टेक आउट your books आणि full stop. Take out your books म्हणजे आपण आज्ञा देतोय की नाही, तुमची पुस्तके बाहेर काढा, म्हणजेच हे काय झालं? आज्ञार्थी वाक्य किंवा इम्परेटिव्ह सेंटेन्स. म्हणजे ज्यावेळी वाक्य वाक्य हे हे विधानार्थी किंवा आज्ञार्थी असेल, फक्त त्या वाक्यांच्या शेवटी आपण काय करणार आहे? फुल स्टॉप देणार, म्हणजे आपल्याला समजेल की हे वाक्य पूर्ण झालेलं आहे. ठीक आहे. आता तिसरं punctuation mark कुठलं आहे? comma. कॉमाला कॉमाचं चिन्ह असं आहे आणि त्याला मराठीतून काय म्हणतात? स्वल्पविराम. आता ज्यावेळी वाक्यामध्ये एकाच प्रकारची किंवा एकाच जातीची वाक्य पुन्हा पुन्हा येतात ना, त्यावेळी आपण कॉमा वापरतो, ते ते दोन शब्द वेगळे करायला. फॉर एक्झाम्पल हे बघा, इथे लिहिलंय एकाच जातीची किंवा त्यालाच प्रकाराची शब्द लागोपाठ आल्यास काय वापरतो आपण? कॉमा किंवा मराठीतून स्वल्पविराम. एक उदाहरण देते.
I have red, blue and yellow colour balloon. म्हणजे काय? आता इथे बघा, बलूनचे कलर कुठले कुठले? रेड, ब्ल्यू आणि येलो. म्हणजे रेड, ब्ल्यू, येलो हे कलर्स आहेत, एकाच जातीचे झाले ना हे शब्द, म्हणून त्यांच्यामध्ये मी काय वापरलाय? comma. अजून एक उदाहरण, I brought oranges, bananas, kiwis and mangoes from market. आता यामध्ये orange, banana, kiwi and mango हे काय झाले? फळं. म्हणजे हे सर्व शब्द एकाच जातीचे झाले की नाही, म्हणून त्यांना सेपरेट करायला मी काय वापरलं? comma. इथे एक comma मारला, इथे एक comma दिला. ठीक आहे. म्हणजे ज्यावेळी एकाच जातीचे किंवा एकाच प्रकारचे शब्द वाक्यात येतील त्यांना अलग करण्यासाठी किंवा सेपरेट करण्याकरता आपण काय वापरू? स्वल्पविराम किंवा त्यालाच इंग्लिशमध्ये म्हणू comma. आता कॉमाचा वापर फक्त सेम जातीचे शब्द वेगळे करण्यासाठी होत नाही, अजून कुठं कुठं होतं ते बघूया. आता comma कुठं वापरतात अजून? छोटी वाक्ये जोडताना. ज्या वाक्यामध्ये छोटी छोटी दोन तीन वाक्य आहेत आणि ती जोडून ते पूर्ण वाक्य तयार झालेले आहे ना, अशा केसमध्ये काय करायचं? प्रत्येक छोट्या वाक्यानंतर comma द्यायचा. फॉर एक्झाम्पल काय? You come, sit and go. म्हणजे याचा अर्थ काय होतो? तू ये, बस आणि जा. मग आता you come ही एक एक वाक्य झालं ना, सीट हे वेगळं आहे आणि गो वेगळं आहे, त्यामुळे मी you come हे छोट्या वाक्याच्या नंतर काय दिलाय? comma दिलाय. ठीक आहे. तसेच आता सपोज आपल्याला हाक मारायची किंवा संबोधन करायचंय कुणाला तरी, त्यावेळी आपण कसं म्हणतो मराठीमध्ये? मुलांनो शांत बसा. आता हे मुलांनो नंतर काय येणार? comma. तसं इंग्लिशमध्येच ते कसं म्हणतं? Suppose children keep quiet. आता चिल्ड्रन हे मी उद्देशून बोलले ना, मुलांना संबोधन केलं ना, मग त्याच्यामुळे चिल्ड्रन या शब्दानंतर काय येणार? comma. तसेच आता आपण इथं काय लिहिलंय? मॉम गिव्ह मी फूड, म्हणजे आई मला जेवण दे. मग आता आई हे वाक्य मी उच्चारलं म्हणजे मी संबोधन केलं ना, मग त्यामुळे मॉम या शब्दानंतर काय येणार? comma. आणि त्याच्यानंतर पुढचं वाक्य गिव्ह मी फूड. म्हणजे comma कुठे वापरला अजून आपण? हाक मारताना किंवा संबोधन करताना. आता कॉमाचा उपयोग अजून दोन ठिकाणी होतो. कधी? तर चौथ्या वेळी कुठं? अवतरण चिन्हाच्या अगोदर. ज्यावेळी कुणी एखादं वाक्य बोलतो ना, ते वाक्य आहे तसं लिहिण्यासाठी काय आपण वापरतो? अवतरण चिन्ह. अवतरण चिन्ह असं असतं की नाही, असं. त्यामध्ये त्या अवतरण चिन्हामध्ये आपण जे तो व्यक्ती बोललाय ना, ते आहे तसं वाक्य लिहितो. तर ते अवतरण चिन्हाच्या अगोदर मला काय द्यायला लागतं? Comma. For example, teacher said sit down. टीचरनी काय बोललं? सिट डाऊन, खाली बसा. शिक्षकांनी सांगितलं खाली बसा. आता हे शिक्षक शिक्षक म्हणाले आणि काय बोलले? खाली बसा. या अवतरण चिन्हांच्या आधी काय द्यायचं? comma. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. ज्यावेळी आपण हे अवतरण चिन्ह वापरतो ना, त्या अगोदर काय द्यायचं कधीही? comma. त्यानंतर शेवटी ज्यावेळी आपण हो किंवा नाही नंतर म्हणतो ना, त्यावेळी आपण कॉमा द्यायचा असतो. फक्त हो आणि नाही म्हटलं तर तेव्हा नाही. हो नंतर काहीतरी वाक्य म्हटलं किंवा नाही नंतर काहीतरी वाक्य म्हटलं ना, त्यावेळी काय वापरायचं? Comma. For example, yes I am going to market. आता तो फक्त येस म्हटला का? नाही. फक्त येस म्हटला असतं तर फुल स्टॉप आला. पण तो काय म्हटला? येस. पुढे अजून काय बोलला? I am going to market. म्हणजे येस नंतर मी काय देणार? कॉमा. तसेच आता इथं काय बोललंय? No I don't want pen. नको, मला पेन नकोय. आता हे नो फक्त नो आहे का? नाही. त्याच्या पुढे एक वाक्य दिलेलं आहे, म्हणून ह्या दोघांना ह्या दोन्यांना सेपरेट करण्याकरता मी काय वापरणार? कॉमा. म्हणजे हो किंवा नाही नंतर सुद्धा आपल्याला पुढे वाक्य असेल तर कॉमा वापरायला लागतो. ठीक आहे. आता पुढचं punctuation mark आहे question mark. क्वेश्चन मार्कलाच मराठीतून काय म्हणतात? प्रश्नचिन्ह. आता नावातच आहे, ज्या वाक्यामध्ये प्रश्न विचारला जातो त्या वाक्याच्या शेवटी आपण देणार प्रश्नचिन्ह. क्वेश्चन मार्कचं सिम्बॉल कसं आहे? हे हे चिन्ह आहे प्रश्नचिन्हाचं. प्रत्येक प्रश्नार्थक वाक्याच्या शेवटी क्वेश्चन मार्क देतात. For example, what is your name? तुझं नाव काय? हा प्रश्न आहे. मग त्याच्या शेवटी काय दिलं मी? Question mark. तसंच how are you? हा सुद्धा एक प्रश्न आहे की नाही? तू कसा आहेस? मग ह्याच्या पण शेवटी काय दिलं मी? क्वेश्चन मार्क, प्रश्नचिन्ह. सोपं आहे. क्वेश्चन मार्क म्हणजे ज्या वाक्यात प्रश्न येतात त्यात आपण क्वेश्चन मार्क वापरणार. आता पुढचं punctuation mark आहे apostrophe. Apostrophe त्यालाच काय म्हणतात? स्पष्टीदर्शक चिन्ह. खरं तर ह्याच्यावर मी एक व्हिडिओ बनवला आहे, स्वतंत्र व्हिडिओ आहे आणि त्यामध्ये apostrophe म्हणजे त्या चिन्ह ते कधी वापरतात, कसं वापरतात आणि त्याच्या ट्रिक्स एकदम सोप्या शब्दात लिहिलेल्या आहेत. तुम्ही प्लीज तो जर व्हिडिओ बघितला तर तुम्हाला ह्या ॲपोस्ट्रोफीवरचे कितीही प्रश्न येऊ देत, ह्या फक्त punctuation mark मध्येच नाही, त्याचे स्वतंत्र शब्द प्रश्न येतात, ते सुद्धा तुम्हाला आरामात सोडवता येतील. तर प्लीज तो व्हिडिओ बघा. मध्ये apostrophe आता हे चिन्ह कधी वापरतात? शब्दांचे संक्षिप्त रूप लिहिताना apostrophe वापरतात. फॉर एक्झाम्पल कसं I am ला आपण कसं शॉर्टकट मिळतो एम, हे apostrophe चिन्ह आहे. हे आपण जे कॉमा बघितलं ना तसंच असतं, फक्त कॉमा आपण खाली देतो की नाही, हे वरती देतात दोन शब्दांच्या मध्ये. आणि हे आता I am हा मोठा शब्द आहे की नाही, त्याचं संक्षिप्त रूप म्हणजे छोटं रूप बनवायला आपण apostrophe वापरतो. तसंच शी हॅज, ह्यात पण शी हॅज छोटा बनवला शी हॅज, मग ह्याच्यात पण नाही का एच च्या जागी स्वल्पविराम आपण apostrophe वापरलाय. ठीक आहे. तर प्लीज ॲपोस्ट्रोफीवरचा स्वतंत्र व्हिडिओ बघा, कारण की त्याच्यावरचे प्रश्न पेपरला येण्याची शक्यता खूप आहे. ठीक आहे. आता बघूया पुढचा punctuation mark. या व्हिडिओमधलं आपलं शेवटचं punctuation mark आहे. कुठलं? Exclamation mark. ते असं लिहितात आणि त्यालाच मराठीतून काय म्हणतात? उद्गारवाचक चिन्ह. तर त्याची आधी व्याख्या बघूया, म्हणजे कधी वापरतात ते बघूया. उत्कट भावना म्हणजेच कुठल्या भावना? हर्ष म्हणजे आनंद, दुःख, आश्चर्य, खेद, खेद म्हणजे वाईट वाटणे, भीती इत्यादी. ह्या भावना व्यक्त करताना वाक्याच्या शेवटी exclamation mark किंवा उद्गारवाचक चिन्ह वापरतात. ह्याचा अर्थ काय माहितीये का? एखादी गोष्ट आपल्याला कधी आता सपोज एखादं गिफ्ट आवडलं, आपण म्हणतो वाव किती छान आहे. आता हे वाव वापरलं म्हणजे मी त्याच्यातून आश्चर्य व्यक्त केले की नाही. त्यानंतर काय म्हणणार मी, how beautiful this flower is, हे फूल किती सुंदर आहे. मग ही मा एक भावना व्यक्त केली ना मी, उत्कट भावना. त्यानंतर नाही का एखादी वाईट बातमी कळाली, आपण म्हणतो how sad. How sad म्हणजे कसं, मी भावना व्यक्त करते ना दुःखाची. म्हणजे अशा टाईपची जे वाक्य असतील ना त्यांच्या शेवटी आपण काय करायचं, उद्गारवाचक चिन्ह वापरायचं. आता इथं एक शब्द दिला how sweet. How sweet म्हणजे किती छान, किती गोड. मग इथं काय मी exclamation mark वापरलं, ठीक आहे. त्याच्यानंतर what a coincidence, काय योगायोग आहे. मग इथे सुद्धा आपण काय करणार, हे उद्गारवाचक चिन्ह आहे ना, म्हणून त्याच्या उद्गार उद्गारवाचक वाक्य आहे म्हणून मी इथे उद्गारवाचक चिन्ह वापरलं. आता मुलं इथं कन्फ्युज काय होतात माहितीये का, how, what हे बघितलं ना त्यांना काय वाटतं हे प्रश्न प्रश्नातलं वाक्य आहे, तर नाही. आधी तुम्ही अर्थ समजून घ्या. इथं how sweet पुढं काय दिलंय का त्यांनी? नाही. म्हणजे हे काय झालं, उद्गारवाचक चिन्ह झालं. इथे प्रश्न विचारलाय का? नाही. What a coincidence हा प्रश्न नाहीये. हे ह्याचा अर्थ होतो काय योगायोग आहे, म्हणून हे काय झालं एक उद्गारवाचक वाक्य आणि त्याच्या शेवटी मी काय दिलं, उद्गारवाचक चिन्ह. आता punctuation markचा व्हिडिओ इथेच संपलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला काही कुठला पार्ट समजला नाही किंवा तुम्हाला कुठल्या अजून विषयाचा एखादा टॉपिक समजून घ्यायचा आहे तर प्लीज मला कमेंट करा. Thank you.